Delhi चे मुख्यमंत्री Arvind Kejariwal यांच्या अडचणीत वाढ झाली. Delhi मद्य धोरण घोटाळ्याप्रकरणी सीबीआयनं केजरीवालांना अटक केली आहे. त्यांना राऊज एव्हेन्यू कोर्टातून अटक करण्यात आली. यावेळी कोर्टानं अरविंद केजरीवालांना मद्य धोरण घोटाळ्याचे दस्तावेज दाखवण्याचे आदेश दिले. तर मद्य धोरण घोटाळ्याप्रकरणी आतापर्यंत ईडीची कारवाई सुरू होती, त्याच संदर्भात ते न्यायालयीन कोठडीत आहेत. एकीकडे न्यायालयीन लढाई त्यांची जामिनासाठीची सुरू आहे, अशातच सीबीआयनं Arvind Kejariwal यांना अटक केलेली आहे. मद्य धोरण घोटाळ्याप्रकरणी ही अटक झालेली आहे. Arvind Kejariwal यांच्या अडचणीत ही वाढच म्हणता येईल. राऊज एव्हेन्यू कोर्टात त्यांना हजर केलं गेलेलं आहे. मद्य धोरण घोटाळ्याप्रकरणी ते तिहार जेलमध्ये होते आणि तिथेच सीबीआयनं काल त्यांची चौकशी म्हणजे त्यांचा जबाब घेतलेला होता आणि आज त्यांना आता अधिकृतपणे अटक करण्यात आलेली आहे.
Zee चोवीस तास.